निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS news. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS news channel. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका. आपलं आवडतं चॅनल PBS news channel.
मळवलीमध्ये महिला दिनाची नेत्रदीपक जल्लोष. महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूर अंतर्गत 8 मार्च या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मळवलीत परिवर्तन लोकसंचलित साधन केंद्र वेळापूर आणि ग्रामपंचायत मळवली यांच्या संयुक्त विद्यमाने अंत्यभरगच्च नेत्रदीपक डोळ्याचे पारणे फेडणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमासाठी वेळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीष मानगावे साहेब, भागवत झोळ व त्यांची टीम उपस्थित होते. मानगावे साहेबांनी दारूबंदी विरोधातील मळवली पॅटर्नचं कौतुक केलं व महिला ग्रामस्थांना च्या पाठीमागे उभं राहण्याचं ठाम शब्द दिला. प्राध्यापिका आशा गायकवाड, ॲडव्होकेट नंदिनी देशमुख व ॲडव्होकेट कोळेकर अश्विनी मॅडम यांनी बहुमोल मार्गदर्शन केले. उपस्थित महिलांना रणजित शेंडे यांनी समस्त महिलांचं कौतुक करून विविध उपक्रमांची माहिती महिला वर्गास दिली. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे मॅनेजर श्री अनंत पाटील सरांनी उपस्थित महिलांना पूर्ण सहकार्य करण्याचा शब्द यावेळेस दिला. सुषमा आयरे, सरस्वती जाधव, नीता भोसले या बचत गटाच्या अंतर्गत स्पर्धेत विजेत्या महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. आयुष्यातील 50 वर्षात मंदिरात अखंडपणे वात लावण्याच्या भक्तीस सलाम करत सौ सुमन एकनाथ जाधव यांचा सन्मान करण्यात आला. 1 वा 2 मुलीवर ऑपरेशन करणाऱ्या महिलांचाही सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक गट समन्वयक सौ वैशाली हंबीरराव इंगोले यांनी केले, तर अध्यक्षस्थान सौ अर्चना रणजितसिंह जाधव यांनी भूषवले. मळवली गावचे सरपंच गणेश जाधव पाटील यांनी आपल्या भाषणात आई व पत्नीचं जीवनातील महत्त्व अधोरेखित केलं.
समस्त महिलांची मोफत शारीरिक तपासणी करण्यात आली व महिलांना दुपारच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे आभार सौ शैलजा पोद्दार यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन सौ कदम मॅडम यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी बलभीम भगवान जाधव, सपना शेख, विजयश्री गाडे, सौ मनीषा धनवटे या सौ सुनीता फाळके मॅडम, ज्योती शिंदे, सुषमा आयरे, सौ रेखा लोखंडे, पिंकू धांडोरे मॅडम, तसेच रेखा सुरवशे, किशोरी जाधव, रोहिणी साठे, अनिता पाटोळे, दमयंती कांबळे, नीलिम बनसोडे, रंजना अडसूळ यांनी परिश्रम घेतले. याबरोबरच PBS news ची टीम आवर्जून उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. मळोली, शेंडेचिंच, वेळापूर, तांदुळवाडी, फळवणी, साळमुखवाडी, कोळेगाव व काळमवाडीतून मोठ्या उत्साहात मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. PBS news करता संतोष जाधव, मळोली.